नमस्कार मित्र हो, या शेतकऱ्यांच्या खात्यात 79,71,292 इतकी प्रोत्साहनपर राशी लवकरच जमा होणार आहे. यासाठी शासनाने नवीन शासन निर्णय निर्गमित करून निधी मंजूर केलेला आहे. तर कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही प्रोत्साहनपर राशी जमा होणार आहे, काय नेमकी अपडेट आहे, चला या शासन निर्णयाच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील आत्ता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, दिनांक 24 एप्रिल 2025 रोजी म्हणजेच आज अन्न व नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाने घेतलेला महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. पणन हंगाम 2020-21 मध्ये किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत ठाणे जिल्ह्यातील मुरबाड धान खरेदी केंद्रावर धान खरेदी केलेल्या 500 शेतकऱ्यांच्या प्रोत्साहनपर राशीची रक्कम मंजूर करण्याबाबत. तर शासन निर्णयामध्ये काय म्हटलेलं आहे पहा. पणन हंगाम 2020-21 मध्ये किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत संदर्भ क्रमांक 2 येथील शासन निर्णयान्वये घोषित करण्यात आलेली प्रोत्साहनपर राशी ठाणे जिल्ह्यातील मुरबाड खरेदी केंद्रावरील 500 शेतकऱ्यांच्या 11,387.56 क्विंटल धानाकरिता प्रति क्विंटल रुपये 700 प्रमाणे एकूण रक्कम रुपये 79,71,292 इतकी प्रोत्साहनपर राशी अदा करण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. सदर रक्कम धान उत्पादक शेतकऱ्यांच्या बँक खात्यात ऑनलाईन पद्धतीने अदा करण्यात यावी. खरीप पणन हंगाम 2020-21 मधील किमान आधारभूत किमतीवर प्रोत्साहनपर राशी द्यावयाची असल्याने पणन हंगाम 2020-21 साठी धान किंवा भरड धान्य खरेदीबाबतच्या संदर्भाधीन शासन निर्णयामध्ये नमूद केलेल्या सर्व अटी व शर्तीनुसार शेतकरी नोंदणी झाली असल्याची दक्षता घेऊन त्यांना प्रोत्साहनपर राशी वितरित करण्यात यावी. नोंदणीकृत शेतकऱ्यांच्या व्यतिरिक्त अन्य व्यक्तींना प्रोत्साहनपर राशी अदा केल्याच्या कोणत्याही तक्रारी शासनास प्राप्त झाल्यास संबंधित अभिकर्ता संस्थांनी याकरिता जबाबदार अधिकारी किंवा कर्मचारी यांचे विरुद्ध कठोर कारवाई करावी. तर अशा प्रकारे मित्र हो, ठाणे जिल्ह्यातील मुरबाड खरेदी केंद्रावरील 500 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 79,71,292 इतकी प्रोत्साहनपर राशी जी आहे ती धान उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. या संदर्भातील हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावरती जाऊन आणखी पाहू शकता. तर मित्रो, ही महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.